मी म्हटलं तसं हा चित्रपट हा एक गाथा आहे आणि त्या काळातला अनुभव देणारा हा चित्रपट आहे. म्हणजे महात्मा फुले आणि सावित्रीबाई ह्यांच्या आयुष्यातल्या घटना तर दिसतीलच, घटना हा काही हे नाही, पण मुळात त्या वेळचा जो त्यांचं जे नातं होतं, त्यांचं जे काम होतं किंवा ते कसे ह्या कामामध्ये आले, आपल्यासारखेच सामान्य होते लहानपणी, पण मग हे का करावंसं वाटलं त्यांना, ते कसे आले आणि मग त्यांनी काय हलवलं, हे सगळं आपल्याला या सिनेमात पाहायला मिळेल. आणि आपल्याला अजूनही तो सिनेमा आपण म्हणतो रेलेव्हंट आहे. याचं कारण की आत्तासुद्धा जी काही परिस्थिती आहे थोडीशी, ही थोडीशी आपल्याला काय म्हणतो त्याला, त्यातनं काहीतरी प्रकाश पडायला पाहिजे आणि लोकांनीच त्याचं काहीतरी करायला पाहिजे असं एक परिस्थिती आहे. आणि मुळात जे आपण म्हणतो की मोठं ध्येय असणं फार गरजेचं आहे, ते आपल्याला या सिनेमातनं जाणवतं. आणि मुळात आपली जी यंग जनरेशन आहे ना, त्यांच्यासाठी पण हा खूप सिनेमा महत्त्वाचा आहे. कारण त्या काळामध्ये जेव्हा फार काय म्हणतो त्याला सोयी सुखसोयी नसताना जर का ते एवढे करू शकले, तर आज तर आपल्या हातात इंटरनेट आहे, सगळ्या सुखसोयी आहेत, आपण किती पटकन कुठेही जाऊ शकतो. एवढ्या सगळ्या गोष्टी असताना आपण काय काय करू शकतो हे जाणवेल नक्की हा सिनेमा पाहायला.
ऑडियन्सला काय मेसेज राहणार आपला?
सर, हा जो चित्रपट आहे,
एक मेसेज नाही, हा खूप मोठाच मेसेज आहे जो सिनेमातनं तुम्हाला मिळेल.
हा जो चित्रपट आहे सर, हा करताना आपल्याला काय संघर्ष करावा लागला आणि फुलेंची भूमिका साकार करताना काय एक वेगळं पण जाणवलं आपल्याला?
मुळात व्यक्तिमत्वच वेगळं आहे, तो काळच वेगळा आहे. त्यामुळे आपण म्हणतो ना की त्या काळात जाऊन आपल्याला बघावं लागतं, त्या काळात जाऊन आपल्याला त्या विश्वास ठेवायला लागतो की आपण त्या काळात आहोत हे करताना. आणि अर्थात पेहरावापासून तो सगळा वेगळा होता, विचार त्यावेळेला वेगळे होते. म्हणजे काय म्हणतो, काळ मागचा होता पण त्यांचे विचार फार पुढचे होते, फार प्रोग्रेसिव्ह होते. म्हणजे त्यांनी मगाशी म्हटलं तसं ते विचार त्यांचे नसते तर आज आपण इथे शिकलो नसतो, बायका शिकल्या नसता, आज आपले जी मुलं इथून बाहेर देशात शिकण्यासाठी जात आहेत, काम करण्यासाठी जात आहेत, हे घडलं नसतं.
ठीक आहे, thank you.
आता वाटून सगळीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय, पण आनंदही होतोय थोडासा, जरी खेचाखेच झाली तरी आनंद होतोय, कारण हा सिनेमा आम्हाला जी काही वर्ष लागली आणि जी काही मेहनत लागली तयार व्हायला, तर झाल्यानंतर आज बघितल्यानंतर त्याचं असं वाटतं की अरे वा, मेहनतीचं फळ मिळालंय. आणि याचं कारण एकच आहे, फळ मिळाले म्हणजे आम्हाला ते समाधानकारक होईपर्यंत आम्हाला तो सिनेमा लोकांपर्यंत आणायचा नव्हता. कारण ह्या दाम्पत्यावरती सिनेमा हा काही साधासुद्धा सिनेमा नाही आहे, आमच्या करतानाच लक्षात आलं, सुरुवात करतानाच. कारण एक मोठी जबाबदारी तर होतीच आणि असा ह्या विषयावरती सिनेमा फार पूर्वी झालाय, पण आत्ता एवढ्यात बऱ्याच वर्षात झालेला नाहीये आणि हा गरजेचा पण होता.
कारण आत्ताच्या सध्याच्या सगळ्या परिस्थितीत, थोड्याशा गोंधळलेल्या परिस्थितीत कुठेतरी एक क्लॅरिटी यायला म्हणा किंवा कुठेतरी एक दिशा दाखवण्यासाठी हा सिनेमा फार महत्त्वाचा आहे. आणि हा नुसताच काय म्हणतो त्याला उपदेशीय सिनेमा असा नाही आहे, हा एक अनुभव देणारा सिनेमा आहे. त्या काळाचा अनुभव, त्या कामाचा अनुभव, त्या आवाक्याचा अनुभव आणि त्या दोघं दाम्पत्याचा अनुभव. कारण त्या काळामध्ये हे दोघे एक जीव आणि दोन शरीर असे होते. ज्या काळामध्ये बायकांना बाहेर पडायची मुभा नव्हती, एकमेकांशी बोलायची मुभा नव्हती बायकांना, त्या काळामध्ये ज्योतिबांनी आपल्या धर्मपत्नीला शिकवून, तिला बाहेर आणून तिला शिकवण्यासाठी नुसतं प्रवृत्त नाही केलं, त्यांना स्वतःलाच ती ऊर्जा मिळाली सावित्रीबाईंना, आणि दोघांनी मिळून एक मोठं काम केलं. म्हणजे आज आम्ही इथे आहोत, आज आम्ही वाचतो, आज बायका काम करतायत, व्यावसायिक रित्या उभ्या आहेत, सगळ्या प्रोफेशनल्स आहेत, PhD पदव्या घेत आहेत, हे सगळं त्यांच्यामुळे शक्य झालं. ते जर नसते तर आज आपण खूप मागे असतो, स्पेशली अभ्यासाच्या बाबतीत किंवा वाचण्याच्या बाबतीत किंवा एकूणच विचार करण्याच्या बाबतीत. कारण तो काळ असा होता की नुसतं ब्रिटिशांचं राज्य नव्हतं, तर वरच्यांचं पण राज्य.